वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातले मुख्य दोन आरोपी असलेल्या SHASHANK हगवणे आणि निलेश हगवणे या दोघांना सुद्धा आज कोर्टात हजर करण्यात आलेलं होतं. संपूर्ण युक्तिवाद पार पडला आणि युक्तिवादाच्या नंतर या दोघांना सुद्धा आता तीन दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली. अर्थात चौदा जून पर्यंतची ही पोलीस कोठडी असणार आहे. मात्र आज जो काही युक्तिवाद झाला त्या युक्तिवादात नेमकं काय काय म्हणण्यात आलं हे पाहणं खरं तर खूप महत्वाचं असणार आहे. आज जर आपण पाहिलं तर या दोघांना सुद्धा शस्त्र परवान्याच्या संदर्भातले जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये या दोघांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलं होतं वारजे पोलिसांकडून. काल त्यांचा ताबा जो आहे तो या पोलिसांनी घेतलेला होता आणि आज लगेचच त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर ज्यावेळी निलेश चव्हाण याची जेव्हा सुनावणी पार पडणार होती, याच्या विषयावरती जो युक्तिवाद चालू होता त्यावेळी आरोपींच्या सरकारी वकिलांचं खरं तर असं म्हणणं होतं की निलेश चव्हाणच्या घरून जो काही एक लॅपटॉप सापडलेला आहे त्या लॅपटॉपचा पासवर्ड अजूनही त्याने सांगितलेला नाहीये. म्हणजे तो इतके दिवस पोलीस कोठडीमध्ये होता, मात्र पोलिसांना अजूनही त्याच्याकडून त्याचा पासवर्ड जो काही आहे तो काढून घेणं जमलेलं नाहीये. त्यामुळे त्याचा पासवर्ड काय आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. त्यासाठी पोलीस कोठडी आणखीन मिळणं गरजेचं आहे. ज्यावेळी त्याच्या या लॅपटॉपचा पासवर्ड समोर येईल त्यावेळी मग हगवणेंच्या संदर्भातले काही चॅट्स त्यामध्ये असतील, काही पुरावे असू शकतात. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या सगळ्याच प्रकरणामध्ये त्याने जो काही शस्त्र परवाना मिळवला तो कसा कशा पद्धतीने मिळवला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यावर त्याच्याच पत्नीने जे काही तो स्वतःच्याच पत्नीचे अश्लील व्हिडिओ काढत असल्याचा वगैरे जो काही आरोप आहे त्या प्रकरणात त्याने नेमकं काय काय केलंय ते सगळे व्हिडिओ सुद्धा त्या लॅपटॉपमध्ये असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तो लॅपटॉप सापडणं आणि त्या लॅपटॉप तर सापडलेलाच आहे, मात्र त्याचा पासवर्ड मिळणं प्रचंड गरजेचं आहे. त्यासाठीच खरं तर त्याला पोलीस कोठडी मिळावी. त्याचबरोबर जेव्हा कसपटे त्याच्या घरी गेलेले होते बाळ मागण्यासाठी त्यावेळी त्याने त्याचं परवानाधारक जे पिस्तूल होतं ते पिस्तूल दाखवलेलं होतं. मग हे पिस्तूल त्याने आणखीन कुठे गैरप्रकार करण्यासाठी वापरलेलं आहे का, त्यासाठी त्यांनी कुठली पॉलिटिकल पॉवर वापरली होती का? कारण आपल्याला माहिती आहे की याच निलेश चव्हाणला जेव्हा त्यांनी पुण्यातल्या पोलीस आयुक्तालयामध्ये अर्ज केला होता तेव्हा पुणे पोलिसांनी त्याचा अर्ज फेटाळलेला होता. त्यामुळे तो गृहराज्य मंत्र्यांकडे गेला आणि त्यांच्या सुनावणीनंतर त्याला जो शस्त्र परवाना देण्यात आलेला आहे. त्यामुळे मग इथे शस्त्र परवाना का नाकारला होता, त्याच्यावर आधीचे जे काही गुन्हे आहेत त्या सगळ्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे असं सांगून आणि त्याचबरोबर बाळाची हेळसांड त्याने केली का, कशा पद्धतीने केली, या सगळ्याचा तपास करायचा असं म्हणून पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलेली होती. मात्र यावर आरोपीच्या वकिलांकडून असं म्हणण्यात आलं की हे सगळे जे गुन्हे आहेत ते ऑलरेडी बावधन पोलिसांनी सुद्धा याच सगळ्या गुन्ह्यांच्या आणि कलमांच्या अंतर्गत कुठेतरी त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती, त्याला पोलीस कोठडी मिळाली सुद्धा होती. त्यामुळे एकच कलम आणि एकसारख्याच गुन्ह्यांवरती एकसारख्याच युक्तिवादावरती पुन्हा पुन्हा पोलीस कोठडी देता येणार नाही असं म्हणून या पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती फेटाळत कुठेतरी विरोध करताना दिसत होते या आरोपींचे वकील. मात्र तरी सुद्धा या सगळ्यामध्ये अर्थातच आपल्याला माहिती आहे की तेरा दिवसांची पोलीस कोठडी पोलिसांकडून मागण्यात आली होती, मात्र आता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दुसरीकडे SHASHANK हगवणे जो आहे त्याच्याही बाबतीत असंच घडलंय की सरकारी वकिलांचं, पोलिसांचं असं म्हणणं होतं की शशांकने जो काही बनावट कागदपत्र सादर करून शस्त्र परवाना मिळवला, ही ह्या परवाना मिळवण्यासाठी त्यांनी नेमकी कोणाकोणाची मदत घेतली, खोटा भाडेकरार दाखवण्यासाठी ते कागदपत्र त्याने कुठून बनवून घेतले, या सगळ्यात त्याला कुणी मदत केली, ज्या ठिकाणी राहत असल्याचं त्याने दाखवलं त्या ठिकाणी तो खरंच राहत होता का, त्याच्याबरोबर आणखीन कुणी राहत होतं का, हे जे काही शस्त्र त्याला मिळालेलं होतं परवानाधारक त्याच्या अनुषंगाने त्यांनी आणखी कुठे गुन्हा केलाय का, काही कुणाला धमकवलेला आहे का, त्याचा कुठे गैरवापर केलाय का, या सगळ्याच्या अनुषंगाने तपास करायचा असल्या कारणाने त्याच्याही पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. मात्र पुन्हा आरोपीच्या वकिलांकडून हेच सांगण्यात आलं की याआधी सुद्धा या सगळ्यावरती युक्तिवाद झालेला आहे, त्यामुळे आता पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींवरती युक्तिवाद करत मग त्यावरतीच पोलीस कोठडी मागणं उचित नाहीये असं वाटत होतं. मात्र या सगळ्या म्हणण्याच्या नंतर सुद्धा तेरा दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली आणि तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्यामुळे या दोघांचा सुद्धा ताबा जो आहे तो आता वारजे पोलिसांकडे असणार आहे. वारजे पोलिसांनी खरं तर या सगळ्यामध्ये आतापर्यंत तपास करणं गरजेचं होतं. या निलेश चव्हाणचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड आतापर्यंत मिळणं गरजेचं होतं, मात्र हे का झालेलं नाहीये हा खूप मोठा प्रश्न आहे. पण अर्थातच या सगळ्या जेव्हा पोलीस कोठडी मिळालेली आहे तर या तीन दिवसांच्या पोलीस कोठडीत तरी हा जो काही उर्वरित तपास आहे तो लवकरात लवकर पोलिसांनी करा केला गेला पाहिजे. खरं तर आपण जर पाहिलं तर सुशीलला सुद्धा याच कलमांच्या अंतर्गत जेव्हा अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर कालच सुशील हगवणे याला जामीन सुद्धा मंजूर झाला. कोर्टाने पहिल्यांदा न्यायालयीन कोठडी दिली आणि त्यानंतर जामीन सुद्धा दिला. मात्र वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये तो सुरुवातीपासूनच न्यायालयीन कोठडीत असल्यामुळे जामीन मिळून सुद्धा त्याला येरवडा पोलीस ठाण्यामध्ये त्याची रवानगी करण्यात आली. त्यामुळे जर सुशीलला या सगळ्या प्रकरणात न्यायालयीन कोठडी होऊ शकते, लगेच जामीन होऊ शकतो, तर तसंच काहीसं निलेश आणि या SHASHANK बरोबर सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे जो काही आता पोलीस कोठडी मिळाली त्या पोलीस कोठडीमध्ये लवकरात लवकर पोलिसांनी या सगळ्याचा तपास करत हे जे काही रहस्य आहे ते कुठेतरी उलगडणं प्रचंड महत्वाचं झालंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Unacademy centre से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? दो हज़ार चौबीस में अनअकैडमी से नीट के छब्बीस हज़ार से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट दो हज़ार छब्बीस में आपके पाँच सौ से कम नंबर आए तो आपकी पचास परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।